आई डोंगराई देवी मंदिर महाराष्ट्रामधील सांगली जिल्ह्यात कडेगाव तालुक्यातील हे अतिशय प्राचीन मंदिर आहे. एक उंच टेकडीच्या माथ्यावर उभे असलेले हे एक जुने मंदिर आहे. त्या मंदिराला डोंगराई मंदिर म्हणून ओळखले जाते. या मंदिराचे बांधकाम पूर्णपणे दगडामध्ये केलेले आहे. डोंगराई देवीची मूर्ती साधारण एक पॉईंट एकवीस मीटर म्हणजेच चार फूट उंचीची आहे आणि मूर्तीच्या पायाच्या समोर एक सिंहाची मूर्ती आहे. त्याच मंदिराच्या परिसरामध्ये वडाली व त्रिवातिका यांची लहान मूर्तिस्थाने आहेत, ज्या आई डोंगराई देवीच्या बहिणी असाव्यात. पश्चिम महाराष्ट्रातील अगदी जवळच व सर्वसामान्यांना परवडणारे पर्यटन स्थळ, ऐतिहासिक व प्राचीन काळातील जागृत असे देवस्थान, उंचीवर सह्याद्री पर्वताच्या रांगेत हिरव्यागार दाट झाडीने नटलेले निसर्गरम्य ठिकाण आहे हे. शक्तिश्री डोंगराई देवीने करासूर दैत्याचा नाश करून मानवजातीचे रक्षण केले. तसेच करासुराचा जेथे नाश केला तेच आजचे कडेपूर आहे. सासरच्या वाटेवर पहिले पाऊल ठेवण्यापूर्वी या परिसरातील प्रत्येक नवपरिणीत जोडपे कुलस्वामिनी डोंगराई मातेचा आशीर्वाद घेतात, असे ऐतिहासिक महत्त्व असणारे हे ठिकाण आहे. कडेगावपासून साधारण चार ते पाच किलोमीटर अंतरावरती डोंगराई देवीचे मंदिर आहे. मंदिराकडे जाण्यासाठी साधारण साडेतीन किलोमीटरचा घाटमार्ग आहे. घाटमार्गे जाताना वनविभागाने लावलेली झाडे आपल्याला रोडच्या आजूबाजूला दिसतात. ती व्यवस्थित जागा आहे. मंदिर हे डोंगराच्या माथ्यावर असल्याने पायथ्यापासून मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी पायऱ्या आहेत. साधारण पाच ते दहा मिनिटात तुम्ही या पायऱ्या चढून मंदिरापर्यंत पोहोचू शकता. वर गेल्यावर मंदिराला एक भव्य प्रवेशद्वार आहे, ज्याचं बांधकाम पूर्णपणे दगडामध्ये केलेलं आहे.
पूर्वी दामोदर म्हणून हे होते का नाही, ते ह्याला जायचं कुठं तुमच्या तुळजापूरला.
हं.
तुळजापूर
बर.
त्यानंतर ते काही दिवस सत्तर वर्षे घोड्यावरनं जायचं पूर्वी.
बर.
आणि ते सत्तर वर्षानंतर माझं साठ वर्षे वय झाल्यानंतर खुटलंय म्हटलं म्हटलं नंतर मी तिच्या स्वरूपात इथं
हं.
येते आई.
हां डोंगर आहे म्हणून.
अच्छा.
मग ती वय झाल्यामुळं ती म्हणली आईला मला काही यायला जमायचं नाही, माझं वय झालंय.
बर.
तर ती आईच म्हणली लय काळजी करू नका तुम्ही, मीच तिथं येईल. तर ती इथं आली तुळजापूर.
बर. बर बर. आणि मग ते तुळजापूरची आहे आणि मग ते इथं स्थायिक.
हां हां इथं मग ती इथं डोंगरावर आल्यामुळं इथं तिचं नाव पडलं ना डोंगराई.
बर बर. डोंगराई. बरोबर. Okay, thank you. मंदिराच्या मागच्या बाजूस पाय धुण्याची सोय आहे. नारळ फोडण्यासाठी वेगळी जागा आहे. त्याचबरोबर मंदिराच्या खालच्या बाजूला भक्त निवास आहे.
मंदिराच्या आवारात छोटी मोठी दोन तीन अजून मंदिरे आहेत. मंदिर अतिशय सुरेख बांधलेले आहे. मंदिराचा कळस मंदिराची खूप शोभा वाढवतो. मंदिराच्या आवारात सगळीकडे पेविंग ब्लॉक्स बसवलेले आहेत, त्यामुळे मंदिराची शोभा अजून वाढते. त्याचबरोबर मंदिराच्या सगळ्या बाजूने दगडी बांधकामाच्या संरक्षक भिंती आहेत. मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या बाहेर एक सुंदर दीपमाळ आहे. मंदिराच्या आवारामध्ये बरीचशी झाडे आहेत. मंदिराच्या आवारातून तुम्ही जर खाली बघितले तर इथून तुम्हाला सुंदर निसर्गाचे दर्शन घडते. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, तसेच तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आमचं चॅनलसुद्धा नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.